सांगलीमधील राजमती नगरमधील कल्पद्रुम क्रीडांगणावर दिनांक सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. याची माहिती सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर सारडा काका यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान चालणाऱ्या धार्मिक सोहळा हा अकरा दिवसाचा असेल. या स्थळाला अयोध्या नगरी असे नाव देण्यात आलेले आहे. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहण समारंभ होणार आहे. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे, उद्योजक संजय घोडावत, परमपूज्य बजरंग झेंडे महाराज, गुरुनाथ कोटणीस महाराज, श्रीपाद चितळे, शिवलिंग शिवाचार्य स्वामी, नरेंद्रभाई जानी, सतीश मालू, विनोद घोडावत, नितीन झंवर, दिलीप वग्यानी, अरविंद कुलकर्णी, गायत्री परिवार मुंबईचे कार्तिभाई कोठारी यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. तसेच अठरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दुपारी अडीच ते सहा वाजेपर्यंत श्रीराम कथा सांगितली जाणार आहे. हरिभक्त परमपूज्य समाधान महाराज शर्मा यांच्याकडून मराठीमधून रामकथा सांगितली जाणार आहे. तर शनिवारी अठरा जानेवारी रोजी कलश शोभायात्रा आहे. श्रीराम कथा सोहळ्याअंतर्गत वीस जानेवारी रोजी श्रीराम जन्मोत्सव आणि बावीस रोजी श्रीराम विवाह सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. सव्वीस जानेवारी रोजी श्रीराम राज्याभिषेक आणि सत्तावीस जानेवारी रोजी महादिंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. सत्तावीस जानेवारी रोजी महादिंडीने या सोहळ्याची सांगता होणार आहे, अशी माहिती सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे.
सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये दोन वर्षापूर्वी जसा आपण कार्यक्रम श्रीरामकथेचा केला होता तसाच कार्यक्रम श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण इथं सुसंपन्न करायला तयारीत आहोत. या कार्यक्रमामध्ये खास करून समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला रामकथाचं श्रवण ऐकायला मिळणार आहे. इतर रोजच्या रोज अकरा दिवस वेगवेगळ्या भागातून संपूर्ण महाराष्ट्रातून अत्यंत निवडक असे राष्ट्रीय कीर्तनकारांना आपण बो-, बोलवलेलं आहे. त्यांच्यात, त्यांच्या मुखातून आपल्याला रोज संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ कीर्तनाचा देखील एक लाभ मिळणार आहे. रघुनंदन महाराज पुजारी उस्मानाबादचे यांच्या असलेल्या अडीचशे मुलांच्या कारणानं या भाग मंडपामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होणार आहे. या कार्यक्रमाकरता खास बावीस जानेवारीला आपल्या इथं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. शंभर टक्के ते यायच्या आपल्याबरोबर होकार दिलेला आहे, ते येणार देखील आहेत. त्याचबरोबर या आपल्या या सांगलीतील दोन्ही आमदार, खासदार, इथले असलेले पंचक्रोशीतले आजी माजी आमदार खासदार सगळे आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. सर्व समाजाच्या लोकांना माझं आव्हान आहे की आपण ह्या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा. सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या अकरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी सतरा तारखेला ध्वजारोहण होणार, अठरा तारखेला कलश यात्रा निघून कथेला प्रारंभ होणार, वीस, बावीस आणि चोवीसला रामजन्म, रामविवाह आणि रामराजाभिषेक असे कार्यक्रम होणार. शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आणि कीर्तनानंतर एक प्रचंड मोठी अशी एक अद्भुत अशी दिंडी निघणार. दिंडीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये साधारण वीस पंचवीस तीस हजार लोक असतील अशी अपेक्षा आहे. सर्व भाविकांनी ह्याचा प्रचार प्रसार करावा की जेणेकरून या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांना याचा लाभ मिळेल.
ओके.